एकेकाळी सनकादी ऋषी, जे सदैव तपस्या आणि साधनेत मग्न असायचे, वैकुंठात प्रभू विष्णूंच्या दर्शनासाठी आले. वैकुंठाच्या द्वारावर जयविजय नामक द्वारपाल उभे होते. ते महाप्रतापी परंतु गर्विष्ठ होते. ऋषींनी द्वारातून आत जाण्यास प्रयत्न केला, परंतु जयविजयने त्यांना रोखले. त्यांचा हा अविनय पाहून सनकादी ऋषी संतापले. त्यांनी शाप दिला, तुम्ही 3 जन्मांपर्यंत राक्षस योनीत जन्म घ्याल आणि तुमचं उद्धार फक्त श्रीहरीच करतील. शाप स्वीकारून जयविजयांनी क्षमा मागितली. ऋषींनी शापाचे परिणाम सौम्य केले आणि सांगितले, तुमच्या प्रत्येक जन्मात तुम्हाला श्रीहरीच उद्धार करतील. पहिल्या जन्मात जयविजय, हिरण्यकश्यपू आणि हिरण्याक्ष हे दुष्ट भाऊ बनले. भगवान विष्णूंनी वराह अवतार धारण करून हिरण्याक्षाचा आणि नृसिंह अवतार धारण करून हिरण्यकश्यपूचा वध केला. दुसऱ्या जन्मात ते रावण आणि कुंभकर्ण झाले. यावेळी श्रीहरी प्रभू राम म्हणून अवतरले. तिसऱ्या जन्मात त्यांनी शिशुपाल आणि दंतवक्र म्हणून जन्म घेतला, ज्यांचा उद्धार श्रीकृष्णांनी केला. प्राचीन काळी मनु आणि शतरूपा हे धर्मपरायण राजाराणी होते. वृद्ध झाल्यावर त्यांनी आपली सत्ता आपल्या पुत्राला दिली आणि वनात जाऊन कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपस्येमुळे प्रसन्न होऊन भगवान विष्णू त्यांच्या समोर प्रकट झाले. वर मागा, असे श्रीहरींनी म्हटले. मनु शतरूपा म्हणाले, प्रभू, आम्हाला तुमच्यासारखा पुत्र मिळावा हीच इच्छा आहे. भगवान विष्णू म्हणाले, माझ्यासारखा कोणीच नाही, म्हणून मीच तुमच्या पुत्राच्या रूपात जन्म घेईन. आणि पुढेच अयोध्येत राजा दशरथाच्या रूपात मनुने जन्म घेतला आणि प्रभू श्रीराम म्हणून विष्णूंनी अवतार घेतला. नारदमुनी एकदा कामदेवापासून जिंकल्याने अभिमानाने भरले होते. त्यांनी आपला हा विजय भगवान शिवांना सांगितला. शिवांनी त्यांना नम्रतेने इशारा दिला, अभिमान मनुष्याला अधःपाताच्या मार्गावर नेत असतो. प्रभू विष्णूंच्या पुढे अभिमान दाखवू नका. परंतु नारदमुनींनी तो सल्ला धुडकावून विष्णूंकडे अभिमानाने ही गोष्ट सांगितली. हे पाहून विष्णूंनी ठरवलं की नारदमुनींचा गर्व गळून टाकावा. एका नगरात एक सुंदर राजकुमारीच्या स्वयंवराचा आयोजन होत होता. नारदमुनी तिथे पोहोचले आणि तिच्या सौंदर्यावर मोहित झाले. त्यांनी विष्णूंना सांगितले, प्रभू, मला तुमचं सुंदर रूप द्या, जेणेकरून ती मला निवडेल. विष्णूंनी त्यांना वानरासारखं रूप दिलं आणि राजकुमारीने नारदमुनीऐवजी स्वतः विष्णूंना निवडले.
हे पाहून नारदमुनी संतापले. शिवगणांनी त्यांची चेष्टा केल्याने नारदमुनींनी त्यांना राक्षस होण्याचा शाप दिला. यानंतर नारदमुनींनी विष्णूंना रागाने शाप दिला, तुम्हीही मनुष्य जन्म घेऊन स्त्री वियोग सहन कराल आणि तुमचं उद्धार वानर करतील. या सर्व श्रापांच्या योगानेच प्रभू विष्णूंनी श्रीरामाचा अवतार घेतला. रावण आणि कुंभकर्ण रूपी जयविजांचा वध करताना प्रभूंनी केवळ पृथ्वीवरील अधर्माचा नाश केला नाही, तर जयविजांना मोक्षही दिला. ही कथा आम्हाला शिकवते की ईश्वराची लीला नेहमी व्यापक आणि गूढ असते. प्रत्येक प्रसंग, प्रत्येक श्राप हा एका मोठ्या ध्येयाचा भाग असतो. प्रभू श्रीरामांच्या चरित्रातून आपल्याला कर्तव्य, त्याग आणि धर्मपालनाचे महान धडे मिळतात. रामकथा केवळ एक आख्यायिका नाही, ती मानवतेचा आदर्श आहे.